नमस्कार. सध्या अनेकांना डोळ्यांखाली काळी वर्तुळं यायला लागली आहेत. अगदी शाळेतल्या लहान मुलांना, खरं तर पहिली दुसरीतल्या मुलांना सुद्धा डोळ्याखाली डार्क सर्कल्स दिसायला लागले आहेत. डोळ्यांखाली असा काळपटपणा आला की डोळे आणखी खोल गेल्यासारखे दिसतात, वय वाढल्यासारखं वाटतं आणि चेहऱ्याच्या सौंदर्यात बाधा येते. या काळवंडलेल्या त्वचेमुळे चेहऱ्यावर थकवा दिसतो किंवा तजेला कमी होतो. अर्थात हे फक्त सौंदर्याविषयी नसून आपल्या आरोग्याचा आरसा म्हणजे चेहऱ्याची आणि विशेषतः डोळ्यांभोवतीची त्वचा असते. काय असतात या डार्क सर्कल्स होण्यामागची कारणं आणि आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून त्याला प्रतिबंध किंवा उपचार करता येतील का, हे आपण समजून घेणार आहोत आपल्या आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. बरेचदा डार्क सर्कल्स किंवा अशा कुठल्याही सौंदर्य समस्या झाल्या की तात्पुरतं कॉस्मेटिक्स वापरणं किंवा घरगुती उपाय करण्याकडे सर्वांचा कल असतो, पण त्यामागची कारणच जर समजून घेतली नाही तर कुठल्याही उपायानं ही समस्या बरी होऊ शकत नाही. म्हणूनच आपण आज काय करूया की ही समस्या होण्यामागची नेमकी शास्त्रीय माहिती समजावून घेऊया. असंही आपल्या चॅनलचा उद्देशच मुळी आयुर्वेदाची शास्त्रशुद्ध माहिती अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचवणं हाच आहे. या प्रवासात तुमची साथ तर हवीच, म्हणूनच अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. नेमकी डोळ्यांखालीच काळी वर्तुळं इतकी कॉमन का बरं आहेत, त्याचं उत्तर तुम्हाला माहिती आहे का? तर डोळ्यांच्या आजूबाजूची जी त्वचा असते ती खूप पातळ किंवा नाजूक असते. असंही एकंदरच चेहऱ्याची त्वचा आपल्या शरीराच्या इतर भागांपेक्षा थोडी पातळ आहे आणि त्यातही चेहऱ्याच्या त्वचेपेक्षा आणखी पातळ असलेली त्वचा ती म्हणजे डोळ्याभोवतीची. त्यामुळे वेगवेगळ्या शारीरिक मानसिक कारणांचा परिणाम या पातळ आणि सेन्सिटिव्ह त्वचेवर लवकर होतो, म्हणून डोळ्यांखाली काळी सर लवकर सर्कल्स येतात आणि ती लवकर जात नाहीत. या वर्तुळांचं पहिलं कारण आहे ते म्हणजे अनुवंशिकता. अनुवंशिकतेनं आलेली ही वर्तुळं घालवणं पूर्ण शक्य होत नाही, पण त्याला प्रतिबंध करणं नक्की आपल्या हातात आहे. जर तुमच्या कुटुंबात असा डार्क सर्कल्स आहेत हे तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही लवकर असे प्रयत्न सुरू करायला हवेत, ज्यामुळे तुम्हाला हे सर्कल्स येणार नाहीत किंवा आली तरी फार डार्क किंवा काळपट होणार नाहीत, याची काळजी तुम्ही लवकर घेऊ शकता. या सर्कल्सचं दुसरं महत्वाचं कारण आहे डोळ्यांवर आलेला ताण, जो सध्याच्या काळात अर्थात खूप आहे. कुठल्याही एकाच गोष्टीकडे बराच वेळ एकटक पाहत राहिलं तर डोळ्यांवर ताण येणारच. पूर्वीच्या काळी अशा गोष्टी म्हणजे शिवणकाम किंवा वाचन लेखन इतक्या पुरत्याच मर्यादित होत्या. सध्या मात्र लहानांपासून प्रत्येकाला आपल्या हातातच हे कारण सापडलंय, म्हणजे आपला मोबाईल. त्याच्यामुळे मोबाईल, लॅपटॉप, स्क्रीन यांचा अतिरिक्त वापर आणि तासन तास त्याकडे टक लावून बघत राहणे यामुळे डोळ्यांवर ताण येणारच आणि डोळ्यांखालची त्वचा काळी होणार. तिसरं कारण आहे अपुरी झोप किंवा झोपेच्या चुकीच्या वेळा.
जेव्हा शांत अगदी गाढ झोप येते ना, तेव्हा डोळ्याच्या आजूबाजूचे जे मसल्स असतात ते रिलॅक्स होतात, चेहरा आणि एकंदरीत पूर्ण स्नायू रिलॅक्स होतात आणि त्वचा रिफ्रेश होते. त्वचेमधले जे झीज करणारे घटक असतात ते भरून यायला शांत झोप खूप आवश्यक आहे. जेव्हा झोप पुरेशी होत नाही तेव्हा शरीरात झीज होण्याची प्रक्रिया वेगानं व्हायला लागते, डोळ्यांवर खूप ताण येतो आणि त्यामुळे डोळ्यांच्या खालची त्वचा काळवंडते. आता याचं चौथं कारण ते आहे आहारात मीठ किंवा सोडा यांचं प्रमाण जास्त असणं. मीठ, सोडा हे दोन्ही प्रकार हायग्रोस्कोपिक आहेत, म्हणजे पाणी धरून ठेवणारे. जेव्हा जंक फूड, लोणचं, पापड, सॉस, बेकरीचे पदार्थ अशा आहारांचं प्रमाण जास्त असतं तेव्हा शरीरातल्या पेशी पाणी धरून ठेवतात, त्यामुळे डोळ्याखालची त्वचा आणखी पातळ होते आणि काळी पडते. आता याचं पाचवं कारण ते आहे कुठलीही व्यसनं, जसं धूम्रपान, खूप जास्त प्रमाणात चहा, कॉफी, अल्कोहोल अशा व्यसनांमुळे शरीरातलं जे कोलॅजन आहे त्याच्या निर्मितीला अडथळा येतो, त्यामुळे त्वचेची लवचिकता कमी होते, इलॅस्टिसिटी कमी होते, त्वचेचा रक्तप्रवाह बिघडतो आणि मग डोळ्यांखाली डार्क सर्कल्स येतात. सहावं कारण आहे काही दीर्घ आजार, जसं ॲनिमिया, थायरॉइड किंवा इतर कोणतेही प्रदीर्घ आजार आहेत, यामध्ये शरीराचं पोषण बिघडतं, त्यामुळे कोलॅजन निर्मिती बिघडते आणि त्यामुळे डोळ्यांखाली काळी वर्तुळं येतात. तर ही झाली बाह्य किंवा शारीरिक कारणं आहेत. याचबरोबर मानसिक कारणं असतात, त्यामुळे देखील अशी डार्क सर्कल्स येतात. खूप चिंता, सतत येणारा थकवा, डिप्रेशन, अँझायटी अशा मानसिक कारणांचा परिणाम चेहऱ्यावर लगेच दिसतो, विशेषतः डोळ्याखालच्या त्वचेवर. तर ही सगळी झाली डोळ्यांखाली काळी वर्तुळे येण्याची महत्त्वाची सात कारणं. आता वळू उपायांकडे. पहिला, सगळ्यात महत्त्वाचा पहिला उपाय म्हणजे निदान परिवर्जन. म्हणजे काय, तर ज्या ज्या कारणांमुळे डोळ्यांखाली काळी वर्तुळं येतात किंवा ती त्वचा खराब होते अशा सगळ्या कारणांना आपल्या जीवनशैलीतून हद्दपार करणं हा झाला पहिला महत्त्वाचा उपचार. आता दुसरा उपाय म्हणजे आहारात आणि आपल्या झोपेत सुधारणा करणं, एकंदर जीवनशैलीमध्ये सुधारणा करणं, तणावमुक्त राहण्यासाठी व्यायाम, प्राणायाम, संगीत, मेडिटेशन किंवा आपले छंद जोपासणं असे वेगवेगळे उपाय करून एकंदरच आरोग्याची गुणवत्ता वाढवली तर त्याचा परिणाम अर्थात सगळ्या समस्यांसाठी पॉझिटिव्हली होतो, तो डोळ्यांच्या खालच्या त्वचेवरही दिसतो. आणि आपला आणखी एक उपाय म्हणजे पुढचा, तर या डार्क सर्कलवर बाहेरून लावण्याची जी औषधं आहेत ती. एक सोपा उपाय त्यातला पहिला म्हणजे घरी बनवलेलं साजूक तूप बोटावर घेऊन थोडं पातळ करावं आणि रात्री झोपताना त्याचा गोलाकार मसाज डोळ्यांच्या भोवती करावा. घरी बनवलेलं जे तूप असतं त्यात अँटीऑक्सिडंट आहेत, भरपूर विटॅमिन्स आहेत, त्यामुळे कोलॅजेन किंवा डोळ्यांच्या भोवतीच्या नवीन पेशी तयार व्हायला चालना मिळते.
त्या त्वचेची इलॅस्टिसिटी, फ्लेक्झिबिलिटी वाढते आणि काळपटपणा फिकट व्हायला लागतो. दुसरा उपाय आहे आपलं अर्हमचं कुंकुमादी तेल. यामध्ये बरीच औषधं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर केशर आहे, दूध आहे आणि हे एक अगदी शास्त्रशुद्ध विधीनं बनवलेलं औषध आहे. त्यामुळे इतर कोणत्याही कॉस्मेटिक्सपेक्षा त्वचा उजळण्यासाठी हे अगदी बेस्ट आहे. इतर कॉस्मेटिक्स किंवा केमिकल्स सारखे याचे साईड इफेक्ट्स नाहीत आणि हे शास्त्रोक्त विधीनं सिद्ध केलेलं असल्यामुळे सूक्ष्मगामी आहे. म्हणजे काय, तर त्वचेच्या अगदी सूक्ष्म स्तरांपर्यंत हे पोहोचतं, प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचतं आणि त्यातील औषधांमुळे त्वचा उजळायला खूप लवकर सुरुवात होते. आतापर्यंत हजारो पेशंट्सनी हे वापरून याचा अनुभव घेतलेला आहे. या तेलाचे गुण, त्याची प्रक्रिया या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच बनवलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. आणि जर तुम्हाला ह्या कुंकुमादी तेलाची ऑर्डर द्यायची असेल तर त्यासाठी या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. हे जे कुंकुमादी तेल आहे ते रात्री झोपताना दोन ते तीन थेंब बोटावर घेऊन डोळ्यांना गोलाकार मसाज करायचा आहे. आता आपला तिसरा उपाय, बदामचा लेप. बदाममध्ये देखील व्हिटॅमिन ई असल्यामुळे डोळ्यांखालचे काळे सर्कल्स किंवा त्वचेवरचे डाग यासाठी आल्मंड ऑइल खूप उपयुक्त आहे. किंवा बदाम, जायफळ, केशर हे तुपात किंवा दुधात उगाळून त्याचा लेप तुम्ही रात्री डोळ्यांखाली लावू शकता. पण हा लेप उगाळायला हवा आणि अगदी सूक्ष्म म्हणजे फाईन असायला हवा याची मात्र काळजी घ्यायची, कारण डोळे फार सेन्सिटिव्ह असतात. त्यामुळे कुठलाही सूक्ष्म कण डोळ्यात जाऊ नये याची काळजी हे सगळे उपचार करताना मात्र घ्यायला हवी. तेल किंवा तुपाचा काही त्रास डोळ्यात गेलं तरी होत नाही. चौथा उपाय आहे पादाभ्यंग. तळपायांना रात्री झोपताना साजूक तूप किंवा औषधी तुपाने हलका मसाज करावा. याचे खूप फायदे आहेत, पण विशेषतः डोळ्यांना यामुळे खूप फायदा होतो. हा अगदी सोपा आणि दिनचर्येत रोज समाविष्ट करायला हवा असा उपचार आहे. पुढचा आपला उपाय आहे नस्य, म्हणजे नाकपुड्यांमध्ये औषधी तूप किंवा तेल टाकणं. नासा ही शिरसो द्वारम, म्हणजे काय तर नाक हे शिरोभागाच्या सगळ्या इंद्रियांसाठीचं द्वार आहे असं आयुर्वेदात म्हटलंय. म्हणून नाकाद्वारे टाकलेलं कुठलंही औषध सगळ्याच ज्ञानेंद्रियांचं पोषण करण्याचं काम करतं. म्हणून डोळ्यांच्या कुठल्याही समस्यांसाठी नाकाद्वारे जे औषध दिलं जातं त्याचा खूप फायदा होतो. अगदी सोपा उपाय म्हणजे रोज घरच्या घरी साजूक तुपाचे दोन दोन थेंब दोन्ही नाकपुड्यांमध्ये रात्री झोपण्यापूर्वी आठवणीनं टाकायला हवेत. या साध्या सोप्या उपायानं मेंदूचं पोषण होतं, सगळ्या ज्ञानेंद्रियांचं होतं, डोळ्यांचं होतं आणि चेहऱ्याला एक वेगळाच ग्लो येतो.
सहावा उपाय आहे डोळ्यांचे व्यायाम. आपले जे शास्त्रीय नृत्य आहेत ना, भरतनाट्यम, कथक, त्यामध्ये डोळ्यांचे व्यायाम करून घेतले जातात. सतत एकटक एखाद्या गोष्टीकडे पाहत राहिल्यामुळे डोळ्यांवर येणारा ताण कमी करण्यासाठी असे सोपे व्यायाम फार आवश्यक आहेत. त्यामुळे दृष्टीची ताकद सुधारते आणि डोळ्यांभोवतीचे जे मसल्स आहेत त्यांच्यावरचा ताण कमी व्हायला मदत होते. डोळे डावीकडे, उजवीकडे, वर, खाली आणि गोलाकार असे तुम्ही दिवसातून तीन ते चार वेळा कुठल्याही ठिकाणी अगदी बसल्या बसल्या हे सोपे व्यायाम तुम्ही करू शकता. तर हे झाले तुम्हाला घरी करता येण्यासारखे उपाय. Ayurvedic औषधी उपचारांमध्ये नेत्रतर्पण हा अतिशय प्रभावी उपचार आहे, ज्यामुळे डोळ्यांच्या सगळ्या तक्रारींना फायदा होतो. यामध्ये डोळ्याभोवती पिठाची पाळी केली जाते. सध्या तर त्यासाठी स्पेशली बनवलेले गॉगल्स अवेलेबल आहेत आणि यामध्ये औषधी तेल किंवा औषधी तूप थोड्या काळासाठी भरून ठेवलं जातं. यामुळे डोळ्यांच्या त्वचेला अप्रतिम पोषण मिळतं, इन्स्टंट पोषण मिळतं आणि डोळ्यांच्या बऱ्याच समस्या खूप कमी होतात. डोळ्यांच्या समस्यांना प्रतिबंध म्हणजे अशा समस्या होऊच नयेत म्हणून देखील हा उपचार मधून मधून सगळ्या स्वस्थ व्यक्तींनीही अवश्य करायला हवा. आणि ज्यांना डोळ्यांच्या किंवा डोळ्यांच्या खाली जी त्वचा आहे त्याच्या काही समस्या आहेत त्यांनी सलग सात दिवस, दहा दिवस जवळच्या वैद्यांकडून नेत्रतर्पण करायलाच हवं. या संदर्भात तुम्हाला हा उपचार करून घ्यायचा असेल, याची औषधं घ्यायची असतील तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. <clears throat> डोळ्यांसाठी जी औषधं उपयुक्त आहेत त्या सगळ्या औषधांमुळे डोळ्यांच्या आजूबाजूचे स्नायू स्ट्रॉंग होतात, तिथला रक्तपुरवठा सुधारतो आणि त्यामुळे अर्थात त्वचा उत्तम होते. कुठली असतात अशी औषधं? तर सगळ्यात महत्त्वाचा आहे आवळा, म्हणजे आवळा चूर्ण, आवळा ज्यूस किंवा च्यवनप्राश यांचा समावेश नियमितपणे करायला हवा. दुसरा आहे त्रिफळा. डोळ्यांसाठी अतिशय उत्तम कॉम्बिनेशन. तुमच्या प्रकृतीनुसार तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही रोज एक चमचा हे औषध घेऊ शकता, तुपाबरोबर किंवा गरम पाण्याबरोबर. आणि तिसरा आहारातला घटक आहे तो म्हणजे मूग. जिथे जिथे आयुर्वेदामध्ये मुगाविषयी माहिती दिली आहे तिथे नेत्र्य हा शब्द आवर्जून आलाय, म्हणजे नेत्रांसाठी, डोळ्यांसाठी हितकर असा. म्हणून हिरवे मूग मोड आणून वाफवून किंवा शिजवून त्याची उसळ, आमटी अशा कुठल्याही स्वरूपात किंवा मुगाचं पीठ करून तुमच्या आहारात ते नियमित घ्यायला हवं. यामुळे डोळ्यांना आणि त्या संदर्भातल्या समस्यांना बराच प्रतिबंध होतो.
तर मंडळी, डोळ्यांच्या खाली येणारा जो काळपटपणा आहे त्याला प्रतिबंध करण्यासाठी आणि उपचार करण्यासाठी हे सगळे उपाय नक्की करा, कारण तशी ही समस्या चिवट आहे बरं का. पण तुम्ही सलग प्रयत्न केले, योग्य प्रयत्न केले तर हे डाग नक्की कमी होतात. म्हणूनच या सगळ्या उपचारांचे, त्या आहाराचे, त्या औषधांचे अनुभव घ्या. तुम्हाला आलेले अनुभव कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तुमच्या परिचितांपैकी कोणालाही ही समस्या असेल तर त्यांच्याबरोबर ही माहिती तुम्ही शेअर करू शकता. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.